नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच घटस्थापना होणार आहे. आपलं आयुष्य सुखकर व्हावं त्यासाठी कुलदेवी आणि कुलदेवाची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. तर चटकन पावणारे देव, प्रत्येक हाकेला धावून येणारे देव म्हणजेच आपली कुलस्वामिनी आणि कुलदैवत. तर तुम्हाला जर तुमचं कुलदेव माहीत नसेल, कुलदेवी माहीत नसेल तर काय करावं, आपली कुलदेवी कशी ओळखावी, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आपल्या कुलदेवीची आणि कुलदेवाची सेवा करणं खूप गरजेचं आहे. तर ती आपल्याला आपल्या कुळाचं रक्षण करते, उद्धार करते आणि तिची सेवा करणं जी तितकंच महत्त्वाचं आहे. तर कुलदेवी माहीत नाही, आयुष्यामध्ये खूप अडचणी येतात. तर या ज्या अडचणी येतात तर त्या आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत नाही, आपल्या हातून तिची सेवा होत नाही, तिचा कुळाचार करत नाही, त्यामुळे आपल्या संसारिक अडचणी आपल्याला येत असतात. तर कुळाचार होत नसेल तर घरामध्ये अनेक समस्या आपल्या उद्भवतात, तर या गोष्टी घडतात. तर एक तर पितृदोष असणे किंवा कुळाचार म्हणजेच आपल्या कुलदेवीची आपल्याकडनं सेवा न होणे, यामुळेही आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या संसारिक आयुष्यामध्ये अनेक अडचणी आपल्याला येत असतात. तर बघा, बऱ्याच वेळा घरामध्ये वादविवाद होतात, संतानप्राप्ती होत नाही, त्यासोबतच घरामध्ये आजारपण आहे, तर या सर्व गोष्टी यामुळेच होत असतात. आणि यासाठीच आपली कुलदेवी माहीत करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि कधीकधी कुलदेवी माहीत असूनही कुलदेवीची सेवा होत नाही, तर त्यासाठीही कुलदेवी प्रसन्न होण्यासाठी आपल्याला या काही सेवा करायच्या आहेत. तर आपली कुलदेवी जर तुम्हाला माहीत असेल तर अवश्य तिची सेवा करा, उपासना करा. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी समस्या येत असतील तर त्या नक्कीच कमी होतील. तर आपल्याला काय करायचं आहे, तर बघा, महाराजांना प्रार्थना करायची आहे, स्वामींना प्रार्थना करायची आहे की माझी कुलदेवी जी कोणी आहे ती मला संकेताने दाखवा. जे काही जे काही होईल तर त्या एकवीस या एकवीस दिवसामध्ये आपल्याला समजेल, चमत्कार घडेल. तर पहिल्या दिवशी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला भीमसेनी कापूर जाळायचा आहे. तर असं आपल्याला एकवीस दिवस रोज करायचं आहे, ही सेवा रोज करायची आहे. एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळावर एक भीमसेनी कापूर जाळायचा आहे. तुम्हाला मासिक धर्म आला तर तुम्ही तीन चार दिवस ही सेवा स्किप करा आणि पुन्हा चालू करा. तुम्हाला प्रेग्नन्सी असेल तरीही तुम्ही ही सेवा करू शकता. तर संपूर्ण कापूर जळेपर्यंत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तर या एकवीस दिवस रोज आपल्याला स्वामींना प्रार्थना करायची आहे की माझी कुलदेवी कोण आहे मला समजू द्या. तर या एकवीस दिवसामध्ये काहीतरी संकेत तुम्हाला मिळेल, कोणीतरी तुमच्या घरी येईल आणि जी कोणती तुमची देवी असेल तर त्या ठिकाणाहून ती दर्शनाला जाऊन आलेली असेल किंवा तिथला प्रसाद घेऊन आले असेल किंवा तुमच्या स्वप्नामध्ये दिसेल जी तुमची देवी असेल ती.
त्या देवीचा तुम प्रसाद तुमच्या घरापर्यंत येईल किंवा एखादा स्वप्नामध्येही तुम्हाला देवीचं स्थान किंवा देवी येईल तर ती तुमची कुलदेवी आहे असे समजा. त्यानंतर अजून एक सेवा आपल्याला करायची आहे. तर पाच मंगळवार आपल्याला उपवास करायचा आहे. तर संपूर्ण दिवसभर फलाहार घ्यायचा आहे, चहा घ्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. तर पाच मंगळवार असा आपल्याला उपवास करायचा आहे आणि प्रत्येक मंगळवारी आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे आणि दोन विड्यांची पाने घ्यायची आहे आणि त्या दोन विड्यांच्या पानावर आपल्याला ती सुपारी ठेवायची आहे आणि दुर्गा सप्तशतीचा आपल्याला पाठ करायचा आहे. तर एका बैठकीतच आपल्याला हा पाठ करायचा आहे. तर तुम्ही एकवीस दिवसही सेवा करू शकता. तर एकवीस दिवस जर तुम्ही सेवा करत असाल तर ब्रह्मचर्याचे देखील आपल्याला एकवीस दिवस पालन करायचे आहे आणि पाच मंगळवार करत असाल तर तेव्हाही आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. म्हणजेच प्रत्येक मंगळवारी ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. तर सुपारी प्रत्येक मंगळवारी आपण बदलू नये, फक्त आपल्याला विड्याची पानंही बदलायची आहे. त्यानंतर ती सुपारी प्रत्येक मंगळवारी सकाळी सेवा झाल्यानंतर संध्याकाळी रात्री ज्यावेळेस आपण झोपतो तर त्यावेळेस आपल्याला ती सुपारी उशाखाली ठेवायची आहे आणि सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर ती सुपारी उचलायची आहे आणि देवघरामध्ये आपल्याला ठेवायची आहे. तर या पाच मंगळवारमध्ये तुमच्या स्वप्नामध्ये तुमची जी कुलदेवी आहे तर ती स्वप्नात येईल किंवा कुठला तरी प्रसाद नक्कीच तुम्हाला येईल. तर असे काही संकेत तुम्हाला मिळतील, जी ज्या देवीचे संकेत मिळतील तर ती कुलदेवी तुमची असेल. तर या ज्या गोष्टी घडत असतील तर नक्कीच तुम्हाला समजेल की तुमची कुलदेवी कोणती आहे. तर त्यानुसार तुम्ही तुमची कुलदेवी असेल ती तुम्ही ओळखू शकता. तर अवश्य ज्यांना ज्यांची कुलदेवी माहीत नसेल तर त्यांनी अवश्य हे सोपे आणि साधे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.